सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
आपण आता जयसिंगपूर नगरीचे युवा नेते आणि माजी नगराध्यक्ष, त्याचबरोबर आत्ता आत्ता निवडणुकीदरम्यान नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांच्या सौभाग्यवती त्रिशुला संजय पाटील यड्रावकर आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांची बातचीत करूया. जयसिंगपूर शहरामध्ये जो विकास झाला त्याच्यावर विरोधक हल्लाबोल करत आहेत. विरोधकाचं म्हणणं आहे की जयसिंगपूर शहरामध्ये विकास झालेला नाही आणि जो भ्रष्टाचार झालेला आहे याच्याबद्दल आपण सगळ्यात पहिला काय सांगतो?
जयसिंगपूरमध्ये भ्रष्टाचार काय झालाय हा पहिला त्यांनी दाखवून देऊ देत. कारण आता जयसिंगपूरमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा झालेला आहे, नगरपालिका आपली मोठी होत आहे, त्याच्यावर रस्त्याचं काम थोडं राहिलंय, कारण भुयारी गटारीचं काम चालू आहे, त्यामुळे रस्ते थोडे खराब आहेत. पण ते इलेक्शन झाल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर, माननीय नगराध्यक्ष म्हणजे झाल्या संजय पाटील यड्रावकर झाल्यानंतर ते रस्त्याचं काम पहिला हाती घेऊन रस्ता क्लिअर करणार आहेत, हे जयसिंगपूरवासियांना मी आव्हान देते.
बरं, एक प्रश्न आहे. प्रामुख्यानं तुम्ही ज्या भागामध्ये प्रचाराला आता जाणार आहे तो झोपडपट्टी भाग आहे. मग राजीव गांधी नगर आहे, बावन झोपडपट्टी आहे, शाहू नगर आहे, समडोळी, हा सगळा झोपडपट्टी भाग आहे. इथं भीती आहे नागरिकांना, इथल्या कुटुंबांना की आपलं प्रॉपर्टी कार्ड मिळणार नाही किंवा भविष्यामध्ये आपलं आपलं कुटुंब स्थलांतर होईल. त्याच्यामुळं प्रॉपर्टी कार्डसाठी आपल्या आघाडीकडून काय नियोजन आहे सत्ता आल्यानंतर?
आता काही ठराविक प्रॉपर्टी कार्ड दिलेलं आहे लोकांना, 100 प्रॉपर्टी कार्ड दिलेले आहेत, अजून देणार आहेत, द्यायचं काम चालू आहे. आचारसंहितामुळे ते काम राहिलेलं आहे. 180 प्रॉपर्टी कार्ड दिलेले आहेत, अजून द्यायचं चालू आहे. कुठल्याही बावन झोपडपट्टी असू दे, समडोळी मळा असू दे, कुठल्याही माळ भागात ह्यांना घाबरायची कारण नाही, कारण संजय पाटील यड्रावकर जे वचन दिलेले आहे ते पूर्ण करणार, सगळ्यांना त्यांच्या हक्काचं घर 100% मिळणार.
विरोधक एक आरोप करत आहेत की परवा तुम्ही सोशल मीडियावर एक व्हिडिओ बघला, संडास बाथरूमच्या ठिकाणी थांबणे आणि ती सोडलं त्यांनी की असा विकास आपणाला करायचा नाही. खरं तर त्याच्या मागची पार्श्वभूमी त्यांना माहित आहे का नाही मला माहित नाही, पण तुम्हाला पण माहित आहे का नाही मला माहित नाही. माजी नगरसेवक हे खऱ्या अर्थाने त्या आघाडीचे होते, शैलेश चौगुले. त्यांच्या काळामध्ये ती खरं तर स्वच्छतेचा विभाग होता. याबद्दल तुम्ही काय सांगताल?
मागच्या 5 वर्ष जे नगराध्यक्ष होते त्यांनी जे आरोप केले ते मी ऐकलेलं आहे. कारण शैलेश चौगुले त्यांनी काय काम केलंय नगराध्यक्षांनी, जे आम्हाला सांगतात की ह्या ग्रुप ह्या राजश्री शाहू विकास आघाडीनं काहीही केलं नाही. नगराध्यक्ष कोण होते? नीता माने होते. त्यांनी काय केले? त्यांच्या हातात सर्व होतं ना, सगळे आमचे नगरसेवक होते, सगळा मेन तर हक्क त्यांचा होता नगराध्यक्षाचा. त्यांनी काय केलं? त्यांनी जे आरोप करतात त्याच्या आधी त्यांनी हा विचार करायला पाहिजे की नगराध्यक्ष आपण असताना आपण दुसऱ्यांच्यावर आरोप करू शकत नाही. आपण काय काम केलंय हे पहिला बघायचं, मग दुसऱ्यांच्यावर बोट करायचं.
ठीक आहे, शेवटचा प्रश्न, एक मतदार म्हणून जयसिंगपूर शहरातील सुज्ञ नागरिकांना, मतदारांना, महिला मतदार असतील, महिला युवती मतदार असतील, युवक असतील, यांना तुम्ही काय मेसेज देता?
आपल्याला आपलं जयसिंगपूर चांगलं सुशोभीकरण करायचं आहे. त्याचबरोबर आपलं जयसिंगपूर बघायला जसं आपण बाहेर दुसरीकडे जातो, जयसिंगपूर बघायला इथं परदेशी लोक यायला पाहिजेत. त्याप्रमाणे संजय पाटील यड्रावकरांचा विचार आहे की आपण चांगलं करायचंय. राजश्री शाहू महाराजांचा पुतळा असू दे किंवा शिवाजी महाराजांचा आता झालेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा झालेला आहे, ते चांगलं करायचं. त्यासाठी आपल्याला राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावी ही मी जयसिंगपूरकरांना विनंती करते. आणि माझी इच्छा आहे की पूर्ण राजर्षी शाहू विकास आघाडीचा पॅनेल येणारच आणि सगळे जयसिंगपूरवासीय आम्हाला मदत करणार, गोरगरिबांचं चांगलं हे होण्यासाठी, मुलांचं शिक्षण ह्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडी प्रयत्न करणार आणि तसंच होणार. धन्यवाद.
ठीक आहे, बघितला तुम्ही, ह्या होत्या त्रिशला संजय पाटील यड्रावकर यांनी सांगितलेलं आहे स्पष्ट, विरोधक हे विरोध करतच राहणार आहेत. विरोधकांनी खरं तर ग्राउंडला येऊन बघितलं पाहिजे जयसिंगपूर शहरामध्ये काय कामं झाल्यात, काय राहिल्यात. रस्त्याचा प्रश्न त्यांना आम्ही विचारला, त्याच्यावर अंडरग्राऊंड गटरीचं काम चालू असल्यामुळं, ड्रेनेजचं काम चालू असल्यामुळं रस्ता खराब झालेला आहे. पण भविष्यामध्ये रस्ता सध्या सगळं चकाचक होणार आहेत आणि प्रॉपर्टी ही कार्ड प्रत्येकाला, प्रत्येक झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार हे 100% त्यांनी सांगितलेलं आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंग.